राहुल गांधी विरोधात भाजपाचे नाशिकमध्ये आंदोलन. मोदींच्या मातोश्रींच्या कथित AI व्हिडिओमध्ये अपमान केल्यावरून भाजप आक्रमक. नाशिकच्या रविवार कारंजावर भाजपकडून घोषणाबाजी. राहुल गांधी आणि काँग्रेस विरोधात घोषणाबाजी. राहुल गांधींच्या फोटोला मारले जोडे. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. राहुल गांधी यांच्यावर कारवाई करण्याची केली मागणी. निर्भिड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.
व्हिडिओ आहे, काय प्रतिक्रिया आहे?
आपण बघतायत की भारताचे पंतप्रधान आज यशस्वी पंतप्रधान म्हणून भारतामध्ये काम करतायत. त्यांची विश्वगुरू म्हणून आज ओळख निर्माण झालेली आहे. भारताची प्रतिमा जागतिक स्तरावरती प्रचंड उंचावलेली आहे आणि आपला भारत देश आज चौथ्या नंबरचा आर्थिक महासत्ताक देश बनलेला आहे. हे विजनरी पंतप्रधानांच्या कार्यशैलीमुळे झालेलं आहे आणि पंतप्रधानांची वाढती लोकप्रियता, त्यांची कार्यशैली, त्यांचं काम करण्याची पद्धत हे बघून उच्च तंत्रज्ञान AI तंत्रप्रणालीचा वापर करून काँग्रेसने आज बिहारमध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अतिशय आक्षेपार्ह व्हिडिओ जे आहेत त्यांनी त्यांच्या मातोश्रींच्या बाबतीमध्ये केलेला आहे. त्यांच्या मातोश्रीचं मागच्या वर्षी नुकतंच निधन झालं आहे, हे आपल्या देशाने सगळ्यांनी जवळून बघितलं आहे. त्यांच्या मातोश्रीवरती असलेली त्यांची नितांत श्रद्धा, हा भारत देशाचा सुपुत्र भारताच्या सेवा करत असताना त्यांच्या मातोश्रीच्या पदस्पर्शाला नतमस्तक झालेला आपण अनेक वेळा बघितला आणि अशा मातृशक्तीचा अपमान करण्याचं काम आज बिहारच्या प्रचारसभेमधून, प्रचार रॅलीमधून काँग्रेस करण्याचं काम करतायत. त्यांच्या लक्षात आलेलं आहे की पंतप्रधानांना आता त्यांची असलेली लोकप्रियता संपवणं अवघड आहे आणि म्हणून AIचा वापर करून त्यांच्या मातोश्रीचा एक व्हिडिओ तयार केलेला आहे. म्हणजे त्यांच्या मातोश्रीचा मृत्यू झालेला असताना देखील आज काँग्रेस मातृशक्तीचा अवमान करत आहे, मोदीजींना डिवचण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आज ह्या लोकशाहीच्या देशामध्ये एखाद्या मातेचा अवमान करणं हा 65 कोटी महिलांचा अवमान करण्यासारखं आहे आणि भारताची जनता काँग्रेसच्या ह्या कृत्याला, बिहारच्या नेत्यांना, काँग्रेसच्या नेत्यांना कधीही माफ करणार नाही. AI तंत्रज्ञान जे आहे त्याचा वापर खरं तर बेटरमेंट ऑफ the people करायला पाहिजे, पण हे सेटलमेंट फॉर the Congress करतायत आणि त्याबद्दल आम्ही सर्वजण आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी निषेध करत आहोत. मातृशक्तीचा अवमान ये हिंदुस्तान सहन नहीं कर सकता है. जय हिंद.